माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अंडा कढी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, थोडं आलं, लसूण, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहेत. तर हे सगळं आपण व्यवस्थित भाजून त्याचा मसाला तयार करणार आहोत. एकीकडे मी अंडी उकडायला ठेवलेली आहेत. तर चला असा आपण मसाला भाजून घेऊया. आपण पहिले तीळ भाजून घेऊयात. तेल न टाकता आपण तीळ भाजून घेणार आहोत. थोडेसे जिरे तेही भाजून घेऊयात थोडेसे. आता मी थोडं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपले खोबरे भाजून झालेले आहे. त्यानंतर लसूण टाकून घेऊयात, आलं आणि कांदा टाकून घेऊयात आणि तोही व्यवस्थित भाजून घेऊयात. सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. नंतर टोमॅटो टाकून घ्यायचा. हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाणी न घालता बारीक करायचे आहे. तर मी ते कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये तो मसाला टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मसाले टाकून घेऊयात. गरम मसाला, घरगुती काळा मसाला, हळद आणि धना पावडर, तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी इथे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून राहिलेला मसाला व्यवस्थित धुवून तो त्यामध्ये टाकलेला आहे पाणी, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतलेले आहे. आपली अंडी उकडून झालेली आहेत, तर आपण ती सोलून व्यवस्थित घेऊया. अंडी सोलल्यानंतर त्याला असे सुरीने खाचे करायचे आहेत, म्हणजे रस्सा चांगला होतो. तर आपला रस्सा उकळलेला आहे, तर त्यामध्ये आपण अंडे टाकून घेऊयात. पाच मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात.
तर आपली अंडा करी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.